विरोध करण्याचा विरोध करण्याचं कारण हे आहे की जे दवाखाना आहे महानगरपालिकेचा जनावरांचा तो दवाखाना पहिले बैल बाजारमध्ये होता त्याच्यानंतर तो दवाखाना कुठं गेला तो माणूस कुठे विचारणार आपत्कालीन विचारणार आपत्काल सॉरी सुरक्षा रक्षक कॅबिनला करून सर्व नंबर मिळतात पण आता कमीत कमी महिन्याच्या वर झाला फोन नंबरच भेटत नाही आणि फोन उचलला जात नाही मग माझं म्हणणं आहे की सुरक्षा रक्षक कॅबिनचं बि फोनचं टेलिफोनचं बिल भरलं गेलं नाही आहे का उपायुक्तचं उपायुक्तचं बिल भरलं नाही म्हणून ह्यांनी यांचं बिल भरलं नाही का कळत नाही मग कुणाला महानगरपालिकेच्या करदात्यांनी कुणाला दात मागायची हा मोठा प्रश्न आहे मग काय ना हीच माग आहे की सुरक्षा रक्षकाचं काम हे चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि त्याच्यात उपायुक्त यांचंही काम चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे जर आपत्कालीनला एखाद्या आपत्कालीनचा एखाद्याला नंबर पाहिजे आणि तो सामान्य माणूस असेल तर तो फोन कुठे लावणार सुरक्षा रक्षक कॅबिनलाच लावणार ना आणि अनेक वेळा आम्ही फोन करून हे नंबर घेतो सुरक्षा कॅबिनमधून पण राहिले होतं आता नंबरच भेटत नाही फोनच उचलला जात नाही